नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण शबरी आदिवासी कर्ज योजना या संदर्भात आत्ता आलेली माहिती पाहणार आहोत की अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे. शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळामार्फत स्वयंरोजगारासाठी कर्ज देण्याची योजना आहे. या योजनेअंतर्गत आदिवासी समाजातील महिला सबलीकरण योजनेकरिता 2 लाख रुपये कर्जाचे 22 लक्षांक देण्यात आले आहेत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना या योजनेअंतर्गत लाभ घेणे शक्य आहे. इच्छुक महिलांनी योजनेची माहिती जाणून घेण्यासाठी महामंडळाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी. तर ही योजना जी आहे शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळामार्फत स्वयंरोजगारासाठी आदिवासी समाजातील महिला सबलीकरणासाठी योजण्यात आलेली आहे. तर यासाठीची जी अंतिम तारीख आहे, अर्ज करण्याची अंतिम तारीख, त्या संदर्भात आपण माहिती पाहतोय. शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळामार्फत स्वयंरोजगाराच्या कर्ज योजनेचा लाभ घेण्याकरिता आदिवासी समाजातील इच्छुक उमेदवारांनी https://ww.mahashabari.in या संकेतस्थळावर 15 सप्टेंबर 2024पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. म्हणजे ऑनलाईन अर्ज हे 15 सप्टेंबर पर्यंत करता येणार आहेत आणि त्यासाठी त्यांनी ऑनलाईन वेबसाईटसुद्धा दिलेली आहे. तर अर्ज ऑनलाईन करायचे आहेत. तर महामंडळामार्फत 2024-25करिता ही योजना कुठे कुठे चालू आहे? तर पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर जिल्ह्यातील आदिवासी लाभार्थ्यांकरिता कर्ज योजना राबविण्यासाठी योजनानिहाय लक्ष्यांक प्राप्त झालेले आहेत. या योजनेअंतर्गत महिला सबलीकरण योजनेकरिता 2 लाख रुपये कर्जाचे 22 लक्षांक, कृषी आणि संलग्न व्यवसायासाठी 5 लाख रुपये कर्ज 6, हॉटेल ढाबा व्यवसायासाठी 5 लाख रुपये लक्षांक 6, ऑटो वर्कशॉप स्पेअर पार्ट्ससाठी 5 लाख रुपये लक्षांक 6, वाहन व्यवसायासाठी 10 लाख रुपये लक्षांक 5, वाहन व्यवसाय 10 लाखांहून अधिक व 15 लाख रुपयांपर्यंत लक्षांक 8, लघुउद्योग उद्योगासाठी 3 लाख रुपये कर्ज लक्षांक 7, ऑटोरिक्षा मालवाहू रिक्षा 3 लाख रुपये लक्षांक 6 आणि स्वयंसहाय्यता बचत गट 7 असा लक्षांक प्राप्त झालेला आहे. या योजनेचा लाभ घेण्याकरिता ऑफलाईन अर्ज स्वीकारले जात नाही. योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करणे गरजेचे आहे. या योजनेसाठी ऑनलाईनच अर्ज करायचे आहेत, ऑफलाईन स्वीकारले जाणार नाहीत. आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी इथे वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन अर्ज भरायचे आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 सप्टेंबर आहे. आणि ते कुठे कुठे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये अर्ज चालू आहेत किंवा कोणकोणत्या जिल्ह्यांमधनं अर्ज करू शकतात, तर त्याचीसुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा आणि ह्या योजनेचा लाभ घ्या. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.